उन्हाळ्यामध्ये भाज्या खाऊ वाटत नाही आणि तोंडाला चव देखील येत नाही. मग रोज ताटामध्ये असा कैरीचा चटपटीत प्रकार असेल तर तुम्ही एक पोळीऐवजी 2 पोळ्या आरामात खाऊ शकता. नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले विस्मरणात गेलेली पारंपरिक अशी Kairichi Kochkai. तर ही जी कैरीची चटपटीत कोचकई आहे ती बनवायला अगदी सोपी आणि अगदी 5 मिनिटात झटपट तयार होते. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर Kairichi Kochkai बनवण्यासाठी इथे मी एक कैरी घेतले आणि त्याचे अशा प्रकारे उभे पातळ असे काप करून घेतलेत. एकदम बारीक काप करायचेत आपल्याला याचे. तुम्ही हवं असेल तर हे मोठ्या किसणीवरती देखील किसून घेऊ शकता. जास्त बारीक आपल्याला हे किसायचं देखील नाही. तर हे मी एका दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक छोटा कांदा अगदी बारीक असा चिरलेला. तर कांद्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. त्याचबरोबर यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ देखील घालायचं आहे. आणि ही कैरीची जी कोचकई आहे ती थोडीशी आंबट गोड असते, त्यामुळे इथे मी एक 2 ते 3 चमचे बारीक चिरलेला गूळ देखील घालते. तर कैरी जास्त आंबट असेल तर गूळ थोडासा जास्त देखील लागू शकतो. तर आता हे बघा, आपण अशा प्रकारे एक 2 ते 3 मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे गूळ विरघळेपर्यंत. तर यामध्ये आपण आधीच कांदा आणि मीठ घातले, त्यामुळे त्याला पाणी सुटतं आणि गूळ देखील लगेच विरघळला जातो. तर ही जी Kairichi Kochkai आहे ती बनवायला अगदी सोपी आहे आणि अगदी 5 मिनिटात कुणीही बनवू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ हा पूर्णपणे विरघळला गेला आहे. अगदी 2 ते 3 मिनिटात गूळ लगेच विरघळतो. तर गुळामुळे पाणी देखील सुटलं गेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक अर्धा चमचा मी इथे लाल तिखट घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. तर आता आपण हे देखील एकदा मिक्स करून घ्यायचं चांगलं. तर याआधीही मी तुम्हाला भरपूर अशा उन्हाळा स्पेशल रेसिपीज दाखवल्यात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आणि जर तुम्ही माझी ही रेसिपी किंवा माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदाच आला असाल तर प्लीज लंबोदर किचनला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक देखील करा. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. तुम्ही बघू शकता हळद आणि लाल तिखट घातल्यामुळे याला रंग किती सुंदर आला गेला आहे. तर आता याला आणखीन थोडंसं टेस्टी बनवण्यासाठी याला आपण एक तडका देऊया. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये मी इथे एक चमचाभर तेल गरम करून घेतले. त्यामध्ये अगदी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालायचं. जिरे मोहरी चांगले तडतडू द्यायचे.
त्याचबरोबर यामध्ये अगदी पाव चमचा किंवा चिमूटभर हिंग देखील घालू. यामुळे आपली ही जी Kairichi Kochkai आहे ती चवीला अप्रतिम लागते. तर आता ही कडकडीत फोडणी आपण या तयार केलेल्या कोचकईवरती घालू आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपली ही कोचकई तयार झाली. तुम्ही बघू शकता अगदी चटपटीत आंबट गोड तिखट अशी ही कोचकई तयार झाली. तर सगळ्यात शेवटी यावरती कोथिंबीर देखील घालायची. कोथिंबीर मी आधीच नाही घातली, कारण जेव्हा आपण फोडणी देतो तेव्हा ती काळी देखील पडू शकते, म्हणून सगळ्यात शेवटी यावरती कोथिंबीर घालायची. तर अशी Kairichi Kochkai तुम्ही कधी बनवले का आणि खाल्ले का हे मला जरूर कळवा. आणि नसेल बनवली तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नक्कीच अशी कैरीची चटपटीत कोचकई बनवाल याची मला 100% खात्री आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.